भाग तीन आपला सुरू आहे. पंधरावा पाठ, कविता आहे khod aankhi thodese, पृष्ठ सत्तावन्न, आसावरी काकडे, एकोणीसशे पन्नास. प्रसिद्ध कवयित्री. त्यांचे अनुमनु शिरू, ऋतुचक्र, टिक टॉक ट्रिंग, भिंगोऱ्या भिंग हे बालकविता संग्रह. आकाश, आरसा, उत्तरार्ध, मी एक दर्शन बिंदू, लाहो, शपथ सार्थ सहजीवनाची, स्त्री असण्याचा अर्थ हे कविता संग्रह. तरीही काही बाकी राहील, बोल माधवी, लम्हा लम्हा हे अनुवादित काव्यसंग्रह इत्यादी लेखन प्रकाशित आहेत. एकोणीसशे नव्वद साली विशाखा पुरस्कार, एकोणीसशे ब्याण्णव साली राज्य पुरस्कार यांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. जीवनात प्रयत्न आणि सकारात्मकता यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. ध्येय साध्य करताना संयमाने, जिद्दीने, आत्मविश्वासाने, चिकाटीने कार्यरत राहावं लागतं. चांगुलपणावर विश्वास ठेवणं आवश्यक असतं. वास्तव आनंदाने स्वीकारावं आणि कोणत्याही भ्रमात राहू नये. उमेदीने जगण्यासाठी कष्टाची कास धरावी असा संदेश कवितेतून व्यक्त होतो. आपण जिथे थांबतो तिथून चिकाटीने आणखीन थोडंसंच पुढे गेलं तर यश निश्चितच मिळतं. आणखी थोडेसे हा शब्द चिकाटी, जिद्द, आशावाद सूचित करणारा आहे. khod aankhi thodese कविता आहे. एक छान रेखाचित्र आहे. जशी विहीर आपण खोल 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 खोदत जातो तेव्हा पाणी लागतं हाताला, त्या पद्धतीचं एक रेखाचित्र दिले. लाहो या कविता संग्रहातून ही कविता घेतली. khod aankhi thodese, खाली असतेच पाणी, धीर सोडू नको, सारी खोटी नसतात नाणी. घट्ट मिटू नये ओठ, गाणे असते ग मनी, आर्त जन्मांचे असते रित्या गळणाऱ्या पानी. मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली, उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी. झरा लागेलच तिथे, शेवटी त्या म्हणतायत, झरा लागेलच तिथे, खोद आणखी जरासे, उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे, उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे.